हा दिवा विलास रुपवतेंनी लावलाय. विलास रुपवते स्वाभिमानी आहे, विकणारा नाहीये. माणूस पैसे देऊन मोठा होतोय, विलास रुपवते पैसे देऊन मोठा नाही. कधी तुम्हाला चहा पाजला का आम्ही? कधी तुम्हाला पाच तुम्ही दोन तास बसले, तुम्हाला पाणी तरी मिळाले का आमच्याकडून? मग एवढी संघटना आमची गरीब आहे. ह्याच मला आनंद होतोय की हा माझ्या आज करोडोची जायदाद आहे माझी, ही माझी जनता माझी करोडोची जायदाद आहे. आज आज माझ्या आया बहिणी बसल्या, हीच माझी जायदाद आहे. ह्याच्यापेक्षा मी मोठं काय कमवले आणि विलास रुपवतेंनी काय कमवले? विलास रुपवते खूप स्वाभिमानी आहे. तो किती म्हणला कटेगे लेकिन झुकेगे नाही, हा आमच्या दोघांचा विचार आहे. आम्ही घर दार विकून ह्या संघटनेला आम्ही उभा केलेले. आज एक खडक रान होतं जिथं पेरणी होणार नव्हती. लोकांनी काय केलं, संघटना केली, किती केल्या, कमवून घरात बसल्या. पण विलास रुपवतेंनी विचार केला, हे आपण दोघं नांगरायचं, आपले सहकारी, आणि इथं पिकून दाखवायचं. आज या खडक जमीनमध्ये हे आम्ही पीक पिकून दाखवलेले. ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. म्हणून साठी सांगते, आज एक मुलीचं ऑपरेशन आहे सहा लाखाचं. त्या मुलीनी, या बाईनी दोन महिने झालं ती दरदर हिंडती, ह्या मंत्र्याकडं, त्या मंत्र्याकडं, ह्या आमदारकडं, ह्या नगरसेवकाकडे. तिला कोणी हजार रुपयाची मदत नाही केली. या महिन्याने काल मला विटीला प्रश्न विचारला, मॅडम तुम्ही मला बोलली मदत, म्हणलं साहेब काय करणार आहे, आम्ही सगळेच भिकारी आहे म्हणलं, आम्ही तुमच्यासारखेच निराधार आहे, आम्ही काही टाटा बिर्ला नाही की अंबानी नाही, आमदार नाही, खासदार नाही. त्या महिलेला म्हणलं ह्या ज्या महिला आहेत ही आपली ताकद आहे. बाई ये आणि पदर पसर आणि सगळ्या म्हणा माझ्या मुलीला मदत करा. इथं बसल्या आणि त्या महिलेला काही कोण प्रश्न असेल, ऑपरेशन असो आणि प्रश्न असतील, आपल्या संघटना मेळावा लावायचा, तिथे पाच दहा रुपयाची त्या बाईला मदत करायची. मदत आपली संघटना, हेच आपली एक निधी आहे, एकच आपलं आमदार पद आहे, एकच आपलं खासदार पद आहे. आपले एकमेकाला आपण मदत करणं ते आपल्याला कोणी देणार नाही. पण तुम्हाला दोघा मागायचा बंद करायचा आहे आणि हा दोघा मागायचा एक लताताई सकट आणि विलास रुपवतेच बंद करल. लोक मला मीडियावाले विचारतात प्रश्न, ही संख्या वाढतच जाईल, ह्या देवदाशीला आम्ही कुठपर्यंत नेतो? अरे या देवदाशीला दोन हजार मिळाले, ती बाई कशाला मागल? देवीच्या मनात आहे, देवीच्या घरात आहे. मी तुम्हाला पहिलं सांगितले, जर आपण परडी मागायला परडी घेऊन फिरू शकतो तर आपण तलवारी घेऊ शकतो आपल्या हक्कासाठी. परड्या सोडाव्या आणि तलवारी घ्या आणि तुमचा हक्क मागा. सैनिक मजबूत पाहिजे. सैनिक जर मजबूत, आज तुमच्या ताकद आहे म्हणून आज विलास रुपवते आणि लताताई बसली तुमच्या समोर बोलायला. हे तुम्हीच नसतं तर आम्ही काय बोललो असतो. ज्यावेळी आमचं ऍक्सिडेंट करण्यात आलं राजकीय पक्षांनी की हे मेले तरी संघटना होणार नाही, पण या संघटनेचा, ह्या महिलांचा, माझ्या आयांचा, बहिणींचा, अंधा अपंगाचा हा आशीर्वाद. अरे गाडी तीन पलटे मारून ह्या माणसाचे तुकडे होऊन हात तुटला, पाय तुटला, डोकं फुटलं, मणका तुटला, त्याच्या तोंडाचे तीन भाग झाले, तरी हा माणूस तुमच्या समोर सरळ आहे. हा तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि या आशीर्वादाचाच आम्हाला कुठे फळ आहे. आज आम्ही बोलतोय हे तुमच्या आधारावर. हा तुमचा आधार आहे आम्हाला. आम्ही निराधार आहे पण तुम्ही आम्हाला आधार दिलाय, संघटनेला आमच्या आधार दिलाय, संघटनेला हा तुमचा आधार आहे, हे पाठबळ आहे. अरे आपण कोणाला आप, हम किसी को डरने वाले नहीं है. हमें हमें कितने भी हमारी बुराई करने दो, विलास रुपये ने करोड़ रुपए लिया, लता ताई ने लिया, हमें बात को डरने वाले नहीं. हम सच्ची बाबा साहब की औलाद है, सच्ची बाबा साहब की औलाद है और इनके दरबार में हम बोल रहे हैं, इनके दरबार में हम बोल रहे हैं. हम बिकाऊ नहीं है, हम स्वाभिमानी है. हाँ, हम बिकाऊ नहीं है, हम स्वाभिमानी है. अब इनको हमने बताया है हमारी राजनीति क्या है और हमारी संगठना क्या है. जिनको भी हिंदी वो है इनको समय इनके लिए बोल रही मैं. आप कहता यही लता सकट विठ्ठलराव साठेंची मुलगी. माझे वडील खूप मोठे, खूप स्वाभिमानी होते, पण या मध्ये घालवले चाळीस वर्ष, पण त्यांना कधी स्थान दिलं नाही. लोक मरायला जरी लागले तरी आमच्या लोकांना स्थान मिळत नाही. तू मागे हम पीछे, किती दिवस तू मागे हम पीछे. आम्ही झेंडे पकडतो, बॅनरच फोडतो. हे आता वेळ येऊ देऊ नका. लताताई जरी असली, हम सब साथ. अरे कोण म्हणता देणार नाही? हमारी मांगे पूरी करो. एक नारी, एक नारी. जय भीम, जय महाराष्ट्र.